नमस्कार मित्र हो, आपल्या सर्वांचं परत एकदा Sudarshan patil या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मित्र हो, सर्वप्रथम आनंदाची बातमी अशी की आपल्या या यूट्यूब चॅनलचं एका स्थानिक न्यूज यूट्यूब चॅनलने तसेच स्थानिक वर्तमानपत्राने दखल घेतली आहे. मागच्या 3 ते 4 वर्षापासून आपण Sudarshan patil Takli या चॅनलद्वारे वेगवेगळ्या विषयांना वाचा फोडत आले आहोत. त्यामध्ये इतिहासकालीन विषय असो किंवा शिवकालीन माहिती असो, कविता असो किंवा सामाजिक प्रश्नांना वाचा फोडण्याची भाषा असो, या प्रत्येक प्रश्नावरती आपण सर्वसामान्य लोकांना सहज व सोप्या भाषेमध्ये समजण्याइतपत माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि त्याची या सर्वांनी दखल घेतली, त्याबद्दल सर्वांचे आभार. तसेच सर्वप्रथम आभार मानायचे म्हणजे तुमचे देखील. या चॅनेलवरील प्रत्येक व्हिडिओ आत्मीयतेने व तितक्याच प्रेमाने पाहणाऱ्या प्रत्येक सबस्क्रायबरला तसेच प्रत्येक व्ह्युअरला माझा पहिल्यांदा तर आभार. तुमच्यामुळेच हे सर्व यश शक्य आहे. आशा करूया की यापुढील काळात देखील आपल्या सर्वांचे प्रेम Sudarshan patil Takli या यूट्यूब चॅनलला तसेच या चॅनलवरील प्रत्येक कंटेंटला हे नक्कीच राहील. आपल्या सर्वांच्या साथीने यापुढील काळात देखील आपण वेगवेगळ्या सामाजिक प्रश्नांना वाचा फोडूया व समाजामध्ये प्रबोधन करूया. चला तर मग सुरू करूया आजचा एक नवीन विषय. आजचा नवीन विषय म्हणजे नुकतीच सुप्रीम कोर्टाने रद्द केलेली केंद्र सरकारची इलेक्टोरल बॉन्ड ही योजना. 2017 साली केंद्र सरकारने जाहीर केलेली व 2018 पासून लागू केलेली अशी ही योजना म्हणजे इलेक्टोरल बॉन्ड योजना. राजकीय पक्षांना देणगी देण्यासाठीचे इलेक्टोरल बॉन्ड हे घटनाबाह्य आहेत अशी टीका तर फार पूर्वीपासून होत होती, पण परवाच सुप्रीम कोर्टाने ही योजनाच बरखास्त केली. आजच्या व्हिडिओमध्ये मित्र हो, आपण ही इलेक्टोरल बॉन्ड योजना नेमकी काय आहे, या योजनेचा राजकीय पक्षांना कशा प्रकारे फायदा होत होता, तसेच ही योजना सुप्रीम कोर्टाने का रद्दबातल ठरवली, या सर्वावर सविस्तर अशी चर्चा करूया. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. सर्वप्रथम मित्र हो, आपण हे इलेक्टोरल बॉन्ड नेमके काय असतात ते समजून घेऊया. इलेक्टोरल बॉन्ड हे फक्त स्टेट बँक ऑफ इंडियाच्या काही मोजक्याच शाखात उपलब्ध होतात. यामध्ये 1000 पासून ते 1 कोटी पर्यंत एका बॉन्डची किंमत असते. स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खाते असलेला व त्याची केवायसी असलेला कोणताही खातेदार हे बॉन्ड खरेदी करू शकतो. लोकसभेमध्ये किंवा विधानसभेमध्ये अगोदरच्या इलेक्शनमध्ये ज्या पक्षाला 1% किंवा त्याच्यापेक्षा जास्त मते असतात त्या प्रत्येक पक्षाला स्टेट बँक ऑफ इंडियाचा एखादा खातेदार किंवा एखादी कॉर्पोरेट कंपनी इलेक्टोरल बॉन्ड हे देणगी स्वरूपात देऊ शकते. या सर्व योजनेमध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की एखादा व्यक्ती किंवा एखादी कॉर्पोरेट कंपनी एखाद्या पक्षाला किती रक्कम देते किंवा त्या कॉर्पोरेट कंपनीचे किंवा त्या व्यक्तीचे नाव काय, ही सर्व माहिती या योजनेद्वारे गुप्त ठेवली जायची. सरकारच्या मते इलेक्टोरल बॉन्डद्वारे काळा पैशाला आळा बसेल, तसेच ब्लॅक मनी देखील कमी होईल असे सरकारचे म्हणणे होते. तसेच बॉन्डद्वारे एखाद्या पक्षाला पैसे जात असल्यामुळे यामध्ये पारदर्शिता देखील राहील असा देखील त्यांचा दावा होता. आता आपण या इलेक्टोरल बॉन्डद्वारे कोणत्या पक्षाला किती प्रमाणावर देणगी मिळाली हे पाहूया. या बॉन्डद्वारे bjpला एप्रिल 2019 ते जानेवारी 2024 पर्यंत 6060 कोटी रुपयांचे बॉन्ड मिळाले. तृणमूल congressला 2 नंबरवरती याच काळात 1609 कोटी, तर तिसऱ्या क्रमांकावर congressला 1421 कोटी रुपये मिळाले. BRS या पक्षाला चौथ्या क्रमांकावरती 1214 कोटी इतकी रक्कम मिळाली. ही सर्व माहिती ज्यावेळी सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर स्टेट बँक ऑफ इंडियाने इलेक्शन कमिशनला दिली, त्यावेळी कोणत्या बिझनेस ग्रुपने कोणत्या पक्षाला किती प्रमाणावर मदत केली व कधी केली हे सर्व उघड झाले. ही सर्व माहिती सार्वजनिक झाल्यानंतर विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उडवायला सुरुवात केली. ईडी, सीबीआय यासारख्या संस्थांच्या कचाट्यातून वाचण्यासाठीच तर या व्यक्तींनी किंवा या संस्थेने मदत तर केली नाही ना, अशी शंका देखील ते उपस्थित करू लागले. पण मित्र हो, खरे सांगायचे म्हणजे प्रत्येक पक्ष हा आपापल्या परीने योजना बनवत असतो. सरकार बदलले की त्याची धोरणे देखील बदलतात. आज जे विरोधात आहेत उद्या त्यांचे जर सरकार आले तर त्यांना देखील मोठ्या प्रमाणावर देणगी मिळणार, हे देखील तितकेच खरे आहे. पुढचा मुद्दा म्हणजे आता आपण सुप्रीम कोर्टाने या योजनेला रद्दबातल करताना कोणकोणत्या प्रकारचे निर्णय दिले ते पाहूया. सरन्यायाधीश DY Chandrachud आणि 5 सदस्यीय सुप्रीम कोर्टाच्या बेंचने मागील काही काळापासून प्रलंबित असलेल्या या याचिकेवर निकाल देताना स्टेट बँक ऑफ इंडियाला चांगलेच फटकारले. इलेक्टोरल बॉन्डची गोपनीय नावे लगेचच इलेक्शन कमिशनकडे देऊन सार्वजनिक करण्यास देखील सांगितले. सुप्रीम कोर्टाने ही योजनाच रद्दबातल ठरवली आणि अशी देखील टिप्पणी केली की ही योजना नागरिकांच्या माहितीच्या अधिकाराचे उल्लंघन करत आहे. कॉर्पोरेट कंपन्यांना नाव न जाहीर करता पैसे देण्याची संधी देणं म्हणजे फेवरिझम करण्यासारखं आहे, असे देखील त्यांचे मत होते. सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयानंतर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विरोधक व सरकार यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोपाच्या फैरी जडत आहेत. सुप्रीम कोर्टाचा हा एक ऐतिहासिक निर्णय आहे आणि सुप्रीम कोर्टाने ठरवले तर सरकारचा निर्णय देखील पलटू शकतो, हे देखील येथे सिद्ध झाले. कोणी काहीही म्हणो, पण प्रत्येक सरकार आपापल्या परीने आपले निर्णय घेत असते, पण सुप्रीम कोर्ट आहे ना या सर्वांवरती अंकुश ठेवण्यासाठी. तर मित्र हो, आजचा हा इलेक्टोरल बॉन्ड विषयीचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला व्हिडिओ खाली नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करा, जेणेकरून भारतातील प्रत्येक नागरिकापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचला पाहिजे. सामाजिक प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा हे यूट्यूब चॅनल. चॅनलचे नाव आहे.